मित्रांनो, प्रश्न उत्तर मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा प्रश्न आहे, लग्नाची तयारी कशी करायची. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी वीस गोष्टी देत आहे ज्या तुम्हाला लग्नाची तयारी करण्यासाठी उपयुक्त ठरतील. लगेचच सुरू करूया व्हिडिओला. पहिला आहे शुभमुहूर्त ठरवणे. पंडितांच्या सल्ल्यानुसार लग्नाचा शुभमुहूर्त ठरवा, त्यामुळे लग्नाची तारीख आणि वेळ निश्चित होईल. पुढचं घेऊया दोन नंबरचं, स्थळ निश्चित करणे. लग्नासाठी सभागृह किंवा मंगल कार्यालय ठरवा, जे सोयीस्कर आणि तुमच्या बजेटमध्ये बसेल. पुढचं घेऊया तीन नंबरचं, लग्नपत्रिका छपाई. आता पत्रिका डिझाईन आणि छपाईचे काम वेळेत पूर्ण करा, ज्यामुळे निमंत्रण वेळेवर पोहोचवता येईल. पुढचं घेऊया चार नंबर, पोशाखाची तारीख. नवरा नवरीचे कपडे, दागिने आणि इतर आवश्यक वस्त्रांची तयारी करा, म्हणजे पोशाखाची तयारी. तर पाचवं घेऊया मेहंदी समारंभ. लग्नापूर्वी मेहंदी समारंभाची तयारी करा, यामध्ये सगळी मंडळी आनंदाने सहभागी होतील. पुढचं घेऊया सहा नंबरचं, पाहुण्यांची यादी. लग्नासाठी पाहुण्यांची यादी तयार करा आणि पत्रिका वेळेत पोहोचवा. पुढचं घेऊया सात नंबरचं, स्वयंपाकाचा बेत. आता जेवणाचा मेनू ठरवा, स्थानिक महाराष्ट्रीयन पदार्थांचा समावेश करा, जे लोकल फूड आहे ते. पुढचं घेऊया आठ नंबरचं, नोंदणी आणि विधी. लग्नाच्या विधींची तयारी करा आणि कायदेशीर नोंदणीची व्यवस्था ठेवा. तुम्हाला रजिस्टर कधी करायचे तेही ठरवा. नऊ नंबरचं, सजावट. सभागृह किंवा घराच्या सजावटीसाठी फुलांची आणि लाईट्सची व्यवस्था करा. पुढचं घेऊया दहा नंबरचं, संगीत आणि मनोरंजन. लग्नाच्या कार्यक्रमासाठी संगीत, डी जे आणि मनोरंजनाची व्यवस्था करा. पुढचं घेऊया अकरा नंबरचं, प्रवास व्यवस्था. बाहेर गावावरून येणाऱ्या पाहुण्यांच्या प्रवासाची आणि निवासाची योग्य व्यवस्थापा व्यवस्थापन करा. पुढचं घेऊया बारा नंबर, फोटोग्राफी आणि व्हिडिओ. हे सर्वात महत्त्वाचं आहे. लग्नाच्या क्षणांचे स्मरणीय फोटो आणि व्हिडिओ घेण्यासाठी फोटोग्राफरची बुकिंग करा. तेरा नंबरचं घेऊया सौंदर्य सेवा. नवरीसाठी मेकअप, पार्लर आणि इतर सौंदर्यांची सेवांची तयारी ठेवा. पुढचं घेऊया चौदा नंबरचं. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा. धार्मिक विधी. धार्मिक विधींसाठी पंडित आणि पूजा साहित्यांची व्यवस्था ठेवा. काही कम प्रश्न असतील तर कमेंट करा, मी उत्तर देईल. पंधरा नंबरचा आहे स सहसमन्वयकांची निवड. लग्नाच्या तयारीत सहकार्य करण्यासाठी आपले जे मित्र वगैरे आहेत त्यांना कामे द्या. सोळा नंबर, उपहार तयारी. लग्नासाठी येणाऱ्या पाहुण्यांचा उपहार आणि भेटवस्तूंची व्यवस्था करा. आता रिटर्न गिफ्ट वगैरे सगळं त्यात इन्क्लूड होतं. पुढचं घेऊया सतरा नंबर, वेळापत्रक तयार करणे. एक टाइमटेबल बनवा कार्यक्रमांचं आणि ते पाहुण्यांना कळवा, ज्याची लिस्ट तुम्ही कळवू शकता. पुढचं घेऊया अठरा नंबर, नृत्याची तयारी. नवरा नवरी आणि कुटुंबियांसाठी नृत्याची तयारी करा, जी कार्यक्रमात रंगत आणेल. डान्स इव्हेंट असतो ना मित्रांनो, तो. पुढचं घेऊया एकोणीस नंबर, आरोग्याची काळजी. नवरा नवरीने आरोग्याची काळजी घ्या, जेणेकरून लग्नाच्या वेळी ते ताजेतवाने दिसतील. नवरा नवरीने थकू नये जास्त. शेवटचं घेऊया लग्नानंतरचे कार्यक्रम. लग्नानंतरच्या कार्यक्रमांची तयारी जरा करा, जसे की गृहप्रवेश, रिसेप्शन इत्यादी. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.